नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचं ॲक्च्युली 1 वाजला आहे. तर दुपारी भर उन्हामध्ये थोडं पोहण्याचा प्रोग्राम सुरू आहे. घरातून भाकऱ्या वगैरे पण घेतलेल्या आहेत, तिकडे जेवू आणि थोडं पोहूसुद्धा. इकडे हे आमचे नवीन ड्रायव्हर, बरोबर नाही रे वा. आणि बाकीचं पब्लिक इकडे आहेत, 2-3 गाड्या आहेत आणि इकडे सिद्धूची गाडी पण काढायची आहे.
म्हाताऱ्याला पाठवतो आता, म्हाताऱ्याला पण बोलतो तिला मुंबईवरून आलाय.
इकडे पण आमचे नवीन ड्रायव्हर आहेत. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
गाडी सावकाश चालवा, भाकरे वगैरे घेतल्या हो ना व्यवस्थित?
होय होय, बरोबर, व्यवस्थित सगळं बघा.
हां, पद्धतशीर आहे सगळं.
पद्धतशीर. एवढ्या भाकऱ्या जमा झाल्यात आमच्याकडं, सगळं चटणी वगैरे एवढ्या भाकऱ्या सगळे जमा करायचे काय?
बस बस, एवढे भाकऱ्या जमाच केले आहेत ना. मग थांब, ह्या पण जमा कर त्याच्यामध्ये. हां, एकाच ठिकाणी जमा करा सगळ्या.
होय, जाय ना आता खाली जाईल तेव्हा.
चला तर मंडळी, आपण पोचलेलो आहे कांदलीच्या पुलावर आणि पेप्सी खातो आहे 5 रुपयेवाली. तर चला मंडळी, भर उन्हातून आम्ही आलेलो आहे कांदलीच्या पुलावर. कांदलीचा पूल हे ॲक्च्युली कारबडले आणि अंधेरी गावाचं एक हक्काचं ठिकाण. तर उन्हाळ्यासाठी आमचं पण हक्काचं ठिकाण. तर हा बघताय हा कांदलीचा ब्रिज, तर कांदलीचा पूल. तर ॲक्च्युली इकडे पावसातून भयंकर वातावरण असतं, एकदम पाणी भरपूर असतं आणि छान वाटतं. ॲक्च्युली हा अंधेरी आणि कारबटले गावाला जोडणारा ब्रिज आहे, जुना ब्रिज आहे भरपूर. आणि चालताना मस्त आवाज येतो, हा बघा जोरात आवाज येतो. आणि आपल्याला जायचं आहे या डोहावर. हा बघा, तर या डोहावरती जायचं आहे समोर आपल्याला. हा कांदलीचा डोह. पाणी कमी झालं रे, पाणी कमी झालं आहे
खोल माहिती काय?
काय? आता लास्ट टाइमला आलो त्यापेक्षा कमी झालं. तर इकडे गंगेची सासरवाडी वरती. आता आपण वरती काही जात नाही, गंगे असता तर गेलो असतो. चला मंडळी, वरचा व्ह्यू झालेला आहे, तर आता खाली जाऊया, जरा पोहूया, गारगार होऊया, गारगार. तर आता थोडंसं मासे पकडण्याची इकडे टेक्निक सुरू आहे. हे फरसाण आण थोडासा
कलर वाला आहे सुरत नाही ना त्याच्यात.
ना, बघ केवढा होता.
काय मेला इकडनं लगेच आतमध्ये नको जायला. ये इकडे.
खाल्लाच गेलं.
बरोबर आहे.
आज काय पण करून मासा खायचाच आहे.
उठे सिद्धू मेली.
हा पत्थर टाक, पत्थर.
पत्थर टाका.
आले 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 मेलं उचल.
काय उचलता?
फरसान फरसान पाठी गेलं. मागाशी आम्ही उचलल्या बरोबर.
अभय कसा बसलाय ना? हा भेटलाय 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 भेटलाय.
गावला गावला तो काय
पिशवी घे पिशवी घे पिशवी घे पिशवी घे.
येतील.
<laughs> भाजी किती आहे माहिती नाही मला वाटतं.
इकडे घे सुरजदा.
आम्ही तर चटणी घेऊन आलो आहे. सगळ्यांनी प्रेमाने सगळं वाटून घ्या एकमेकांना. भाकरी संपलेली आहे आणि आता इकडे नवीन आयटम सगळं मिक्सअप केलं काय रे?
येस पर्सन होत.
सही आहे. या खायला या. काय अजून पाहिजे काय?
नको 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 बदल.
नको बदल.
गाव गावच्या बाकी पाक बाकी आहेत मोठ्या मोठ्या.
संपलं की नाही?
हा नको, दोन भरून आण बस.
संपलं की नाही?
काय दोन बनवते.
तर मंडळी जेवण झालंय, फरसाण खाऊन झालंय, थोडी तहान लागले. तर वरती ॲक्च्युली झाडं आहे पण वरती चालत जावं लागेल. तर त्यापेक्षा आम्ही म्हटलेलं अंधेरीत जावं आणि अंधेरीतून पाणी घेऊन यावं.
मित्रांकडे जाऊया पाणी आणायला.
हां चला चला मंडळी, तर मगाशी आपण ब्रिज दाखवला, त्या ब्रिजवरून आपली आता गाडी जाणार आहे. चौकात जाऊ द्या, फर्स्ट गिअरवर खडखड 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 आवाज येणार आता. तर अंधेरीमध्ये आलो आहे. तर संगमेश्वरला जे मालप इलेक्ट्रॉनिक्स आहे ना, त्या विश्वनाथचं ॲक्च्युली घर आहे आणि त्यांचंच इथे ॲक्च्युली थंड पाण्याची फॅक्टरी आहे, मालप मालप नावानेच आहे. तर थंड पाणी म्हणजे लग्नामध्ये किंवा सगळीकडे सप्लाय होण्यासाठी आहे ना इथून सप्लाय होतं. तर आता पाणी तर आपण भरून घेतलेलं आहे. आता जायचं कुठे?
वरती जाऊ, अंधेरी गावात जाऊ.
जायचं दुकानात? चला जरा गाव बघून येऊया, बरेच दिवस मी पण आलो आहे ना गावामध्ये. तर हा रस्ता गेला संगमेश्वरला, म्हणजे हेदली मार्गे संगमेश्वर, आणि हा अंधेरी गावामध्ये. तर ॲक्च्युली अंधेरी गावामध्ये पण एंट्रीला एक साधारणशी चढण आहे बऱ्यापैकी. चला फायनली अंधेरी गावच्या दुकानात आलेला आहे. इथेच महेश गाडीचं घर आहे. महेश होडेचं पण खालच्या साईडला आहे, क्लासमेट.
थंड आहे.
नमस्कार, काय पाहिजे?
काय मिरिंडा वगैरे? मिरिंडा द्या.
स्प्राईट आहे, मिरिंडा आहे. मोठा देऊ ना?
मोठा घेऊ ना.
अर्धा लिटर 500 500.
असे म्हणतो.
गावाकडचं डीमार्ट, काय पाहिजे ते मिळणार तुम्हाला. इकडे ही मतदानाची गाडी, लालपरी. पाहिजे ना
तुला पाहिजे? नाही, कोमल पाहिजे.
एक
म्हणजे दोन घेतले.
खाज्या दोन ना.
मस्त आहे रे.
कोमल गेलो चांगला.
आवडला आवडला पाहिजे काय काय?
तो नाही, सेंटर फ्रूट घेऊ. सेंटर
हा मग हा हा घे ना, हा चांगला लागतो.
हमको लय वास येतो बेकार. चावतोय कुठं?
काय नाही माय.
किती पाहिजे?
चला, ही पेप्सी घेतलेली आहे आणि छोटं मोठं खाऊ खाल्लं आहे. आता जाऊया परत, पोरं वाट बघतायत, म्हणतील गेले कुठं, पाणी आणायला गेले नाही, गेले कुठं. पेप्सीवाले, ए पेप्सीवाले, 5 रुपये, 5 रुपये पेप्सीवाले, पेप्सी घ्या पेप्सी, 5 रुपये, 5 रुपये पेप्सी.
गरम नाही, बर्फ नाही मेलं.
अरे मग ते हां हां
इकडे इकडे इकडे.
हा कॅच it, catch it,
थांब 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 रे, मी टाकतो तिकडून.
catch ball, catch.
Catch पकडणार आहे.
इकडे घे.
हरिओम.
आ भारी भारी.
सुकलेल्या टी शर्टची वाट लावली.
एमई वाली पेप्सी.
पेप्सी आहे का साहेब? आहे. पोहायला कधी आलास आता?
हा
बांधीत गेलेलो
हा,
पाण्याला, ताण लागली.
पाण्याला
इथे मालपकडे काय
मासे आहेत, मासे आहेत अंदरी.
हाय झाला इलेक्शन झाला
हो, चालू आहे.
हो ना?
अबा पारस आठवतोय. हा पारस व्हिडिओ काढलेली यांनी, रोहितने.
अच्छा तो होत, हा होत ना, हां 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 ओके. स्टार्टिंगला
हा.
हो होता तो.
या लोक शॅम्पू पाहिजे तुला?
मासे खूप आहेत रे,
जाम मासे आहेत.
पकडता की नाही? नाही काय झालं बिलं नाही तुमच्याकडं?
नाही रे, कसं पकडणार? नाही ना.
1 2 3. जलपरी.
तिकट काय आहे ना आता 4 वाजता
चला पोटं भरली काय?
मग आज आम्ही येणार आहे.
चला चला आता क्रिकेट खेळायचं आहे.
चला चला.
बघ आता काय भरत नाही आहे.
शेवटची मला वाटतं शेवटची उडी घेतात वाटतं.
शेवटची उडी, शेवटची उडी.
चला मंडळी, आता पाणी पिऊन झालं, पेप्सी खाऊन झाली, पोहून झालं, भाकरी खाऊन झाली, फरसाण खाऊन झालं, सगळं काय खाऊन झालं. तर जाऊया घरच्या दिशेने.
Okay, bye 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 bye, लवकर ये.
Bye bye.
आम्ही येतो पाठवून. Bye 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 bye. इकडे राईट साईडला बघताय कारबटल्या गावचं आई कालिष्ट देवीचं मंदिर आणि इकडे शॉर्टकट मारलाय. चला मंडळी, फायनली आता घरी आलो आहे. बरं वाटलं जरा, उन्हातून गेलेलो पोहायला, ॲक्च्युली सगळंच गरम गरम वाटत होतं, तर पोहून जरा बरं वाटलं. त्याच्यानंतर भाकरी वगैरे सर्व नदीवरतीच उरकलेला आहे प्रोग्राम. तर आता घरी आलो आहे, संध्याकाळचे लगभग आता 3:30-4 वाजलेत. तर काजूच्या झाडाखाली आहे. काजू जरी यावर्षी जास्त लागला नसला तरी पण काजूचं झाड सावली देण्याचं जे काही काम आहे ना ते नेहमीप्रमाणे करत आहे. असो, यावर्षी नाही लागला, पुढच्या वर्षी लागेल. तर चला म्हणजे मस्त हवा सुटले बघा. गावाला हा एक चांगला आहे की जरी ऊन कडाक्याचं असलं ना तरी हवा चांगली खेळती आहे आणि झाडाच्या खाली घरामध्ये जर तुम्ही असाल तर गरमी होत नाही. उन्हामध्ये थोडंसं वाटतं आणि संध्याकाळी 7 ते सकाळी 8-9पर्यंत थंडावा असतो, त्यामुळं गावाला एवढी गरमी होत नाही. त्यामुळे बरेच जण माहिती आहे तुम्हाला, सुट्टी पडली लहान मुलांना की सगळेजण गावी येतात. तर चला मंडळी, आता पुरते इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.